नमस्कार. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की सूत्रसंचलनासाठी महत्त्वाचे असणारे काही गुण आणि काही मुद्दे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सूत्रसंचलनाची नेमकी कार्यक्रम पत्रिका कशी तयार करायची आणि त्या पत्रिकाची संरचना नेमकी कशी आहे, त्यांचे मुद्दे कुठले आहेत, ते संपूर्ण मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मग या बोर्डवर दिलेले काही हे जे तेरा मुद्दे आहेत, हे तेरा टप्पे आहेत सूत्रसंचलनाचे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. जरी तुम्हाला बोर्डवरचं जर व्यवस्थित समजत नसेल, व्यवस्थित किंवा काही एखादा शब्द ओळखू येत नसेल, तर मी जसं जसं तुम्हाला एक एक पॉईंट घेईल तसं तसं तुमच्या नोटमध्ये तुम्ही वहीमध्ये तुम्ही लिहून घेऊ शकता. वरी हेडलाईन टाकू शकता की सूत्रसंचलनाची कार्यक्रम पत्रिका, मग त्या कार्यक्रम पत्रिकेचे खालीनुसार स्वरूप आहे, ते स्वरूप तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. तर सगळ्यात पहिले कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये लिहायचं असतंय ते म्हणजे कार्यक्रम आयोजन करणाऱ्याचे नाव. नेमका कार्यक्रम कोणता आहे, कुठल्या कुठल्या मित्रमंडळाने कार्यक्रम आयोजित केलेला आहे का, कुठल्या एखाद्या कॉलेजचा कार्यक्रम आहे का, कुठल्या एखाद्या शाळेचा कार्यक्रम आहे का, जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रम ज्यांनी आयोजन केलंय, कुठली संघटना असो काही असो, तर त्याचं एकदम सुरुवातीला नाव तुम्ही तुमच्या पत्रिकेमध्ये लिहायचं. त्याच्यानंतर कार्यक्रमाचं शीर्षक, वार्षिक स्नेहसंमेलन आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम आहे, कुठला कुठलाही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाचं शीर्षक तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. किंवा आपल्या छत्रपती भाषण कला अकॅडमीचा कुठला एखादा कार्यक्रम असेल तर म्हणजे जसं तुम्हाला जे कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाचं शीर्षक हे दोन नंबरला लिहायचं. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे पाहुण्यांचं आगमन. आता पाहुण्यांचं आगमन म्हणजे नेमकं काय, कोणकोणते पाहुणे येणार आहेत. जेव्हा जेव्हा सुरुवातीला पाहुणे येत असतात त्यावेळेला तुम्ही काहीतरी कविता, शायऱ्या किंवा त्यांचं स्वागत करणारं काही घेऊ शकतात. तर हे झालं पाहुण्यांचं स्वागत होतंय. त्याच्यानंतर कार्यक्रमाचा अध्यक्ष, जे कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत ते कार्यक्रमाचे अध्यक्ष निवडायचे असतात किंवा पहिलेच तुम्ही ठरवून ठेवलेले असतात. तर मग सगळेजण जेव्हा स्टेजवर बसतात त्यावेळेला तुमचं तुमचं सूत्रसंचलन चालू असते, त्यावेळेला तुम्ही आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले डॅश डॅश जे असतील त्यांचं नाव म्हणजेच ते इथे लिहायचं कार्यक्रमाचे अध्यक्ष. याच्यामध्ये एक मुद्दा असा राहिलेला आहे की प्रमुख पाहुणे, प्रमुख पाहुणे म्हणजे कार्यक्रमाचे अध्यक्ष झाल्याच्या नंतर कार्यक्रमाला जे प्रमुख पाहुणे लागलेत त्यांचं सुद्धा नाव घेणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यांचं नाव घेतलं, आजच्या कार्यक्रमाला लागलेले अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित सगळे जे वक्ता कोणी लागला असेल एखादा व्याख्याता, तर त्याचं सुद्धा तुम्ही तिथं नाव घेऊ शकता. मग त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्वागत गीत. सगळे स्टेजवर बसलेत तर मग त्यांचं आपल्याला स्वागत गीत घ्यायचंय. मग जे कोणाचं नाव टाकलं असेल आम्ही स्वागत गीतासाठी, कुठला एखादा समूह येत आहे का, कुठली स्पेशली कुठली तरी एखादी मुलगी मुलगा जे येणार आहे स्वागत गीत घेऊन येत आहे, त्यांच्यासमोर त्यांचं नाव पत्रिकेमध्ये म्हणजे असं तयार करायचं. त्याच्यानंतर प्रतिमा पूजन, स्वागत गीत झालं, त्याच्यानंतर लगेच काय करायचं, संपूर्ण मान्यवरांच्या हस्ते प्रतिमाचं पूजन करायचं. मग जे प्रतिमा पूजन, जे जे महापुरुषांची समजा प्रतिमा ठेवलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची ठेवली तुम्ही किंवा दुसऱ्या कुठल्या महापुरुषाची ठेवली, मग छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमाचे पूजन करत असताना तुम्ही त्यांच्याबद्दल इकडं काही दोन शब्द बोलू शकता. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. म्हणजे असं तुमचं इकडं तुमच्या बाजूला तुमचं चालू असलं पाहिजे. तिकडं प्रतिमा पूजन झालं, त्याच्यानंतर दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन झाले की लगेच दीप प्रज्वलन असते. दीप प्रज्वलनाबद्दल सुद्धा बऱ्याच चारोळ्या आहेत, कविता आहेत, ते सुद्धा तुम्ही दीप प्रज्वलन चालू असताना तुम्ही इकडच्या बाजूने तुमच्या कविता चारोळ्या घेऊ शकतात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम स्वागत सोहळा. स्वागत सोहळा, मग आपल्याला सगळ्या मान्यवरांचा स्वागत काय करायचंय. मग याच्यामध्ये स्वागत सोहळ्यामध्ये दोन बाजू येतात, एक स्वागत करणारा आणि एक कुणाचं स्वागत करायचंय ते. मग हे तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं स्वागत सोहळ्याच्या खाली पत्रिकेमध्ये लिहून घ्यायचे की आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचे स्वागत हे हे करतील, म्हणजे तिथं तुम्ही नाव लिहून घ्यायचे सुरुवातीलाच. त्याच्यानंतर स्वागत सोहळा झाल्याच्या नंतर कार्यक्रम कुठला आहे, कार्यक्रमाची प्रस्ताविक कोण करणार आहे, ते प्रास्ताविक करण्यासाठी एक माणूस निवडायचा असतो आपल्याला. मग त्याचं नाव निवडायचं, त्याला घे नाव लिहायचं त्याचं, आणि कार्यक्रमाच्या वेळेस प्रास्ताविक कोण करणार आहे त्यांचं सुद्धा आपण ऑलरेडी पत्रिकेमध्ये नाव लिहून ठेवायचं. त्याच्यानंतर मनोगत, मग आता मनोगतमध्ये एक माणूस येत नाही, मग याच्यामध्ये अध्यक्ष येते, प्रमुख पाहुणे येतात, कुठलं दुसरं कोणीतरी करणार असेल व्याख्यान भाषण तर त्यांचं सुद्धा सगळ्यांचं मनोगत एका लाईननं, जे प्रमुख वक्ता असेल, प्रमुख व्याख्याता असेल तर त्यांचं सुरुवातीला घ्यायचं आणि बाकीचे जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांचं घ्यायचं. मग त्याच्यानंतर सगळ्यांचं मनोगत झाल्याच्या नंतर मनोगत भाषण घ्यायचं असतंय, ते म्हणजे अध्यक्षीय समारोप आपल्याला घ्यायचा असतंय, जे कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत त्याच्यानंतर त्यांचं आपल्याला मनोगत घ्यायचं. शेवटी आभार प्रदर्शन, अध्यक्षीय समारोप झाला की आभार प्रदर्शन, आणि आभार प्रदर्शन झाल्याच्या नंतर कार्यक्रमाची सांगता, कार्यक्रमाचा शेवट. आभार प्रदर्शन झालं की तुम्ही सांगायचं या ठिकाणी कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो असं वगैरे वगैरे. मग हे काही सूत्रसंचालनाच्या कार्यक्रम पत्रिकेचे महत्त्वाचे पायऱ्या, एक टप्पे झाले. याच्यानुसार तुम्ही तुमच्या कार्यक्रमाची पत्रिका तयार करू शकता. मग याच्यामध्ये हे तुम्हाला फक्त मुद्दे लिहून दिलेत, पण याच्या मधोमध्ये तुम्ही काय काय ॲड करू शकता, तर त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता कविता ॲड करू शकता, चारोळ्या ॲड करू शकता, शेरोशायरी ॲड करू शकता, गझल ॲड करू शकता, विनोद ॲड करू शकता, इत्यादी काही ॲड करू शकता. फक्त कार्यक्रम जे आहे त्या कार्यक्रमानुसार आपल्याला ते निवडता आलं पाहिजे.
कार्यक्रम शासकीय आहे का कुठला वार्षिक स्नेहसंमेलनाचा आहे, जे कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमानुसार आपल्याला चारोळ्या, कविता, शेरोशायऱ्या निवडायच्या असतात. ही गोष्ट लक्षात घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा जर तुम्हाला काही मुद्दा याच्यातला एखादा राहिला असेल तर परत एकदा वाचून दाखवतो. इथपर्यंत तुम्ही तुमचं लक्ष ठेवा आणि वहीमध्ये लिहून घ्या. कार्यक्रमा कार्यक्रम आयोजन करणाऱ्याचे नाव, कार्यक्रमाचे शीर्षक, पाहुण्यांचे आगमन, कार्यक्रम कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे, स्वागत गीत, प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, स्वागत सोहळा, प्रास्ताविक, मनोगत, अध्यक्षीय समारोप, आभार प्रदर्शन, कार्यक्रमाची सांगता. ओके, अशी जेवढीच आशा करतो आम्ही की तुम्हाला सूत्रसंचलनाची कार्यक्रम पत्रिका कशी तयार करायची, काय करायची हे तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. मग या एखादा कुठला तरी कार्यक्रम घेऊन कार्यक्रमाचं व्यवस्थित एक उदाहरणार्थ एक तुम्हाला पत्रिका मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्याच्यामध्ये असे मुद्दे नव्हे तर कुठला तरी एक कार्यक्रम आपण पकडता आणि त्या कार्यक्रमावरच आपण एक पत्रिका तयार करून मी तुम्हाला देईल. आता जवळ पंधरा ऑगस्ट येत आहे किंवा चौदा मे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती येत आहे, तो दोन्हीपैकी कुठलाही कार्यक्रम आपण निवडून त्याच्यावरची एक सूत्रसंचलनाची स्क्रिप्ट, एक संपूर्ण पत्रिका पुढच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला सूत्रसंचलन, संपूर्ण भाषण याच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील तर आताच खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि मे महिन्यामध्ये आमचा एक महिन्याची स्पेशल बॅच चालू होणार आहे, त्याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याच नंबरवर मेसेज करून रजिस्ट्रेशनसुद्धा करून ठेवा. राहिला प्रश्न जे प्रत्येकच व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो, माझ्या या kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामध्ये प्रत्येक शनिवारी आणि रविवारी भाषण शिकण्याच्या रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केले जातात, मोटिवेशनल व्हिडिओ अपलोड केले जातात. ते तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मनपूर्वक धन्यवाद.